हुक्का बिक्का सब मिलता है? कितने का हुक्का रहता है? हुक्का कितने का रहता है?
इसमें तेरा घर जाएंगे।
क्या बात कर रहे हैं?
पोरगी थरथर करते. हो द्यावं नाही काय. त्यांना पण पोहा म्हणा.
बघू शकता हे तात्या आलेत, तात्या पळाले.
दुपारच्या एकच्या काट्याला मच्छी आणि बिर्याणीचा भात खाऊन काही क्षणामध्ये आम्ही पोचलो कलंगूट बीचला आणि पोचून हा नजारा.
चलो गायज, आता आम्ही रेडी झालेलो आहे सध्या आणि आता आम्ही चाललेलो आहे बीचला. बघू शकता हा आम्ही एकटंच चाललोय, बाकी मागे येते पब्लिक. आणि हे आमचे दादा चाललेले आहेत पुढे. सध्या यांच्याकडे आम्ही बॅग दिलेली आहे, म्हणजेच की कॅरी बॅग.
कलंगूट बीच हा गोव्यामधील सगळ्यात प्रसिद्ध असा एक बीच आहे. या बीचमुळे गोव्याला अधिकाधिक सौंदर्यदृष्टी प्राप्त होते. तसेच पर्यटक जास्त प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी आकर्षित होतात.
मस्त गोव्याची काजू.
यामुळेच खूप प्रमाणामध्ये या ठिकाणी लोक येतात.
कलंगूट बीच हे बघा, हे दारूची दुकान बघू शकता मोठे. दारू स्वस्त भेटते गोव्यामध्ये अर्ध्या रेटमध्ये. आणि हे बघा इकडे
गोव्यामध्ये दारू सोडून बाकी सर्व गोष्टी खूप महाग भेटतात.
नावाच्या पाट्या बिट्या आहेत तिथे भरपूर. करण्यासाठी भरपूर काही वस्तू आहेत, पण स्वस्त आहेत का महाग आहेत ते बघणार आहे आपण आता. 250 रुपयाला बरमुडा इथे. पेट्या पेट्या आहेत ते सगळ्या. होय पाहू ना, काजू बिजू काय स्वस्त असतात का इथं?
विचारू की आपण. 600 600 रेट सेमच असेल, 750 पर्यंत विचार.
हां, ते भाजलेले बिजलेले काहीतरी आहे ना व्हरायटी.
हा, सॉल्टेड 3-4 क्वालिटी आहेत.
हां, अच्छा,
सगळ्यात स्वस्त एकच आहे बघा पाणी.
पाणी स्वस्त आहे.
गरम पाणी
अच्छा, कितीला आहे?
गेला असं गरम पाणी दे बॉटल
अच्छा, हा
कलंगूट बीचच्या इथे ख्रिसमस, न्यू इयर आणि मे महिन्यात म्हणजे जेव्हा मुलांना सुट्ट्या वगैरे लागतात त्यावेळेस इथे खूप प्रमाणामध्ये पर्यटक या ठिकाणी येत असतात.
कलंगुटे बीचच्या इथं पोहोचलोय सध्या आपण. कलंगुटे बीच बघू शकता इथे, कलंगुटे रेसिडेन्सी गोवा टुरिझम आहे इथे बघू शकता. पायाला चटके लागतात गाईज. गाईज आमचे पाय इथं पोळे भाजले एकदम.
या बीचवरती अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत म्हणजेच की वयस्कर म्हाताऱ्यापर्यंत सर्व प्रकारचे लोक आपल्याला दिसून येतात.
एक मिनटं. आता निघालो आहे आम्ही आता समुद्राच्या पाण्यामध्ये आंघोळ करायला आणि गोवाची एन्जॉय घ्यायला. तर आपण जाऊया बीचमध्ये, पाण्यामध्ये जाणार आहे आणि मस्त एन्जॉय करणार आहे. आणि बीचचं तुम्हाला दर्शन घडवतोय बरोबर. इकडे अनाऊन्समेंट चालली वाटतं काहीतरी भरती. आमची अनाऊन्समेंट आता. हो, आता बाळाला घेतलं पाहिजे इथे. बघू शकता हे तात्या आलेत, तात्या पळाले.
सगळे जावा पाण्याचा फोटो मारा.
आला आला वारा, आले आल्या लाटा. इशी इशी. मित्रांनो, आज या ठिकाणी गोव्यामध्ये एन्जॉय करत आहे मी आणि आमची फॅमिली आहे. मस्त एन्जॉय झालेलं आहे. गोव्याचं पाणी एकदम शुद्ध आहे, खूप छान पाणी आहे. आणि ह्या बोटी लागलेला आहे तिकडे. गोव्याच्या किनारे आम्ही मस्त एन्जॉयमेंट करत आहे. अय्या. अय्या, पब्लिक भरपूर खेळायचं चाललंय मस्त. मस्त आनंद घेत असताना पब्लिक बघू शकता तुम्ही.
हो, तिथे बदला ना गेल्यावर परत कपडे. मग पाणी छान आहे, ते पाणी बिलकुल घाण नाही. आणि पोरगी थरथर करते. देव देव नाही काय. हो. त्यांना पण पोहा म्हणा ना. बाहेरची लाट आल्यावर टेन्शन घ्यायचं ना, आतल्या लाटाला धरायचं. टॉवेल आणलाय का टॉवेल? अनिता, ए अनिता,
बस बस बस.
<laughs> तिला भारी वाटतंय.
गाईज, पब्लिक अनाउन्समेंट अशी आहे की पाण्याच्या बाहेर यायचंय. पाण्याची पातळी जास्त भरलेली आहे, त्याच्यामुळे तर भरपूर लोक बाहेर काढतात आता, का पाणी वाढतंय, कारण की त्यात माणूस बुडू शकतो, छोटी छोटी मुलं बुडू शकतात, त्यासाठी ती अनाउन्समेंट चाललेली आहे.
हा.
हे रेस्क्यू डिपार्टमेंटची गाडी आतमध्ये टाकली गड्याने आणि यांची अनाउन्समेंट चाललेली आहे.
मस्त आंघोळ करून झालेली आता टकाटकमध्ये. आता आंघोळ करून आता कपडे चेंज करायला चाललो आहे. डोळ्यात पाणी सगळं गेल्यामुळं सगळं डोळं चुनचुन करतात आहे. समुद्र आणि एकदम गोव्याचा हा सांगायचं म्हटलं ना, गोव्याचं समुद्र एकदम क्लीन आणि स्वच्छ आहे.
पुढे गेले अजून पाय हळूहळू करणार आहे.
हा आगले चुनचुन करेल जर मग आंघोळ नाही केली तर आग चुनचुन करेल. हा आगले चुनचुन करेल जर मग आंघोळ नाही केली तर आग चुनचुन करेल खाऱ्या पाण्यात.
हो, संध्याकाळी करा, घरी घरी गेले.
खाजवा खाजवी.
नाही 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 काय होत, घरी करा ना गेल्यावर.
मग आता
आता कपडे बदला, काय नाही होत, तसलं काय होत नाही.
हा घरी गेल्यावर मग आपलं नाही का पैसा लेता है का?
नहीं है, लेकिन ऑर्डर करना पड़ता है.
क्या करना?
Veg, non veg, sea food, beer वगैरह.
अच्छा, दारू बिरू सब मिलता है?
हाँ. हाँ, सब.
हुक्का बिक्का सब मिलता है? कितने का हुक्का रहता है? हुक्का कितने का रहता है?
इसमें तेरा घर जाएगा.
क्या बात कर रहे हैं?
25, इसमें तेरा घर जाएगा.
क्या बात कर रहे हैं?
2500 का.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
गोवाप्रेमी, हा जर व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक ठोकून द्या आणि चॅनलवर नवीन कोण आलेलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, गोव्याचे अजून आपले व्हिडिओ येत आहेत, थोडेसे एडिटिंगचे काम चालू आहे, तरी तोपर्यंत बाकीचे व्हिडिओ एन्जॉय करा. अजून गोव्याचे व्हिडिओ चांगले चांगले छान व्हिडिओ असतील आणि माहितीपूर्ण असतील. जो कोणी गोव्याला जातो नवीन त्याच्यासाठी खरंच हेल्पफुल व्हिडिओ असेल. म्हणजे गोव्यामध्ये काय कसे विषय आहे, कशी भानगड आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजूनच जातील. तोपर्यंत बाकीचे व्हिडिओ एन्जॉय करा. ओके, मी घेतो रजा. Tata, bye bye, thank you.